मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केली त्या बाबतीमध्ये खूप उलट सुलट अफवा पसरवतात विरोधक, परंतु मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. पाच कोटी लोकांच्या घरात जाऊन शासन आपल्या दारीचा लाभ दिला आपण, आणि म्हणून एवढं सगळं अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये काम केलं, म्हणून महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लँडस्लाईड विक्टरी मिळाली. दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे विजयी झाले. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, सर्व निकष बाजूला ठेवून या ठिकाणी मदत केली जाईल.